उभा आपण.
साईडला होणार.
घे मग, तीच घे. हा घे, हा तीच घे, चला घे, तीच घे.
गाईज, तर आता आम्ही आता चाललो आहे गंगेवर. आज त्रिपुरी पौर्णिमा आहे. त्रिपुरी पौर्णिमेला गंगेवर खूप छान सर्व दिवे लावतात, तर आम्ही पण दिवे लावण्यासाठी जातोय. सर्व चाललो आहे, मी, आमचे डॅडी, प्रिन्स, तिकडं प्रशांत, श्वेता आणि अव्यान.
इकडचं दिसत नाही, डाईव्ह पण मारतो आतमध्ये. एक तास झाला ना, डाईव्ह मारतो आतमध्ये,
तर आम्ही सर्व निघालो आता गंगेवर. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला आणि बघा तिथलं दृश्य कसं आहे.
मग परत वरती येतो. चालू.
मम्माला कालच आले पैसे लाडक्या बहिणी. आव्यान कुठे? आव्यान दाखव, आव्यान, आव्यान हाय का? नाक ओपन आहे. तर आत्ता आम्ही आलो आहे गंगेवर. पाणी काय एवढं इतकं?
चलो पानी में अंदर.
ए, इकडे जायचं का पुढे जायचं?
पुढे जाऊ.
इकडे तिथे गर्दी नाही, आपल्याला वाती जाळायच्या आहेत ना, इथे गर्दी नाही.
बरं ठीक आहे, चल. घेतला ना. हा. कसले रे, कसले रे? मी आज गंगेवर केवढी गर्दी आहे.
आपण नाही का? ए, इथे मोठी
हो आहे ना, बोटिंग वगैरे सर्व आहे. सर्व इथे लँटर्न सोडतायत.
चल
ए ती बघ तिकडे कसं इथे बोटिंग पण करतात.
हो ना.
ते बघू शकता दिवे लावण्यासाठी केवढी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता की आज त्रिपुरी पौर्णिमा असल्यामुळे आज त्रिपुरारी वात ही कोणी गंगेवर लावतं तर कोणी मंदिरात लावतं. या श्रद्धेने प्रत्येक महिला आज त्रिपुरारी वात लावत असते. ती आज सर्व आज गंगेवर गर्दी आहे.
घे.
डॅडी, डॅडी, साईडला हो ना.
मला मेन मेन मेणबत्ती पाहिजे होती, मेणबत्ती.
आपण अगरबत्ती तरी आणा.
ए हिरो.
लावायची कशात?
काय?
काय?
डॅडी, डॅडी.
इथे आहेत का कोण विकणारे? नाही तर दादा.
आहे ना. ए, पाणी पूजा चालतोय.
कोण आहे? पाण्यात भुईचक्कर लावलंय.
अरे किती?
मागे झालं.
अव्यान थांब.
ते इथे होते पण मग ते ओले करावे लागले.
ओले येत ना.
तर तो कुठे?
जा तिथे बस. हे बघ, दिसला का?
ही बापरे, कोण आहे? अवनीश, खाली बस, पाया पड.
पाणी पकडलं होतं दादा. बघ माझा कुठे गेला. बघ माझा.
अव्यानचं बस ते.
आकाश कंदील पाण्यात पडला.
बस खाली, बस खाली.
मा, पाण्यात पडला.
एकदा इकडे बघा.
एक फोटो काढ आमचा.
हा ना मग.
मा, कंदील पाण्यात गेला.
हो बेटा.
ए ए दादा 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 दादा.
जळालच आहे, पडेल खाली आता.
खाली पडेल ते, खाली पडेल ते आता.
जळालंय.
नाही खाली पडणार.
ते खाली पडलं, ते खाली पडलं, ते खाली पडलं.
ए, गेलं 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 गेलं.
गेलं.
याला सुरसुरी आणायला हवी ना इथे.
हा, आळाव्यात होते आपल्याकडे घरात.
ही कर्पूर पौर्णिमेची वात आहे.
बॅकग्राऊंड मस्त आहे बॅकग्राऊंड. डुबलेला कंदील,
हा हा हा, तसं नाहीये.
डुबलेला कंदील.
पेटवतो.
नाही नाही, पायाने पेट.
अगं तसं नको करू ना. थांब थांब, तिथे डायरेक्ट तिथेच चालू कर.
अंगावर येतो हवेने.
अव्यान अव्यान.
कापूरला लाव.
हा नाही पेटेल आता, आता नाही. प्रिन्सू हो,
इथं वय रे खाली.
सोडू नको लगेच.
कापूर टाक, कापूर त्याच्यात कापूर टाक.
नाही रे बाळा, ती वात तर पेटू दे, वात तर पेटू दे.
कापूर आहे का? पंधरा किलोमीटर कापूर आहे का?
नाही नाही, कापूर नाही.
अरे भिजली ती.
नाहीये.
कापूर म्हणून एक
हात वगैरे.
हवा भरू दे त्याच्यात.
हे आम्ही पण सोडतोय बघ. हा बघ आव्यान बघ. ए आव्यान, इकडे बघ.
सोडू का?
नाही नाही, थांब थांब.
नाही रे, अजून हवा भरायला पाहिजे.
हा हवा भर.
नाही.
पुढे जाऊ नको रे.
थोडा वरती पकड ना, वरती थोडंसं वरती घ्या ना असं.
पाणी बघ.
वरती पकडा ना.
सोडू नका.
आता ना अलगद सोडून द्यायचं.
हा
तू जाऊ नको रे पुढे.
थोडा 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 खालून सोडून द्यायचं होतं ना.
अरे
थांबा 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 थांबा.
हा, पेटू द्या पेटू द्या, बरोबर आहे आता.
थांब थांब, राहू दे, तसंच राहू दे, दोन मिनिटं थांबा,
दोन मिनिट हवा भरू द्या, मग सोडून द्या.
तो आता ऑटोमॅटिक वरती चालला का ते लगेच सोडून द्यायचं.
असंच राहू द्या जरा वेळ.
द्या
सोडा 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 सोडा,
सोड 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 सोड.
करू, उंच करू.
सरळ सरळ.
अरे असं
गेला.
नाही नाही नाही, अजून हवाच नाही भरले. ए ताई प्लीज उचलू नको ना अजून. पूर्ण हवा भरला की मग हा परत उडेल तो. थांब.
हा थांब, त्याला पूर्ण हवा भरून दे, तो ऑटोमॅटिक उडेल.
फक्त वरच्यावर असं पकड, ते आपोआप उचललं जातं.
हा पकड असा. नाही रे, याने खूप घाई केली आहे.
नुसते घाई करतात हे लोक यार.
काय आता आम्ही निघालो घरी. दिवे लावले, आकाशकंदील लावले, पण ते काय आमचे सक्सेस झाले नाही, दोघे सर्व पाण्यात पडले. चलायचंय का? हो ना प्रिन्सू?
कॉइन्स कॉइन्सच खेळताना.
हम्म. आणि आमचा आकाशकंदील खाली पडला. फ्लॉपिंग फ्लॉपिंग शो झाला, फ्लॉप शो झाला आमचा. तर चला आता आम्ही निघतोय घरी. आता आम्ही आलो आहे सराफ बाजारात.
मला
हो की नाही? त्याला घालायची
मला ही आवडली अव्यान, ही खूप छान आहे.
बघ तुझ्या कन्व्हिन्स करून तुझं ऐकतो का
याच्या साईजची का हो?
हा, ती फ्री साईज येते.
बघ.
कितीला आहे?
ती अडीचशे रुपयाला नाही.
नीट सांगा, दोन घ्यायचे आहेत.
रॅबिट उलनची ना नाही.
हा ए येलो दाखव रे त्याला.
येलो खूप छान आहे.
मग.
ऐकलं पाहिजे ना.
हा हा हा, बघितलं का?
हा जास्त शहाणा आहे. हा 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 दलालांचा जास्त शहाणा आहे.
ए, ए. मला आवडला येलोच, खूप मस्त आहे.
मला पण मला नाही आवडला.
तू नको घालू. येलो भारी.